नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचा Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं असताना रायगड जिल्ह्यामध्ये देखील प्रचार हा शिगेला जाताना पाहायला मिळत आहे. माजी खासदार अनंत गीते आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्यामध्ये एक रंगतदार लढत पाहायला मिळत आहे. त्यामध्ये वंचितचा उमेदवार देखील या ठिकाणी उभा राहिल्याने तिरंगी लढत ह्या रायगडकरांना पाहायला मिळते. प्रेक्षक हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते किर्वे ह्या आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर्वप्रथम किशोर किर्वे सर, तुमचे Swaraj Darshanमध्ये स्वागत करतो. माझा पहिला प्रश्न असा आहे की आज रायगड जिल्ह्यामध्ये जातीवादाचं राजकारण पेरलं जात आहे, म्हणजे ते अनंत गीते असू द्या किंवा सुनील तटकरे असू द्या, एक राजकारणाला जाती धर्माचा एक वलय दिला जातो. काय सांगाल यावरती?
त्याचं कारण असं आहे की हा जिल्ह्यापुरताच विषय नाही राहिलेला नाही, तर हा पूर्ण भारतामध्ये, भारत देशामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे. याचं कारण असं आहे की आज आपण बघताय की उमेदवार निवडणुकीला उभे राहिल्यानंतर ते प्रचाराला ज्या वेळेला जातात तर त्यावेळेला एक नागरिकांना सांगण्यासाठी एक विजन असावं लागतं की बाबा आम्ही केलेली कामं आणि यापुढे करणारी कामं, आणि हे विजन जे नेमकं आहे तेच यांच्याकडे उमेदवारांकडे नाही, आणि त्यामुळं यांना जातीपातीचं राजकारण केल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही.
माझा पहिला प्रश्न असा आहे की ह्या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धरणं प्रकल्प आहेत, हे आजही थोडक्या प्रमाणामध्ये काम झालेलं आहे आणि ते पूर्णपणे कामं बंद ठप्प पडलेले आहेत, त्याच्यावरती काय सांगाल?
बघा, आज 2005 पासून
तर रायगड जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईची एक मोठी समस्या समोर येते.
2005 पासून या रायगड जिल्ह्यामध्ये जी धरणे मंजूर झाली, आज त्यापैकी जवळजवळ 80% धरणांची कामं ही प्रलंबित आहेत आणि यावरती करोडो रुपयाचा खर्च झालेला आहे.
बरोबर.
आणि आज जे लोकसभेची निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणारे जे उमेदवार आहेत दोन, त्यामधील सुनील तटकरे हे मागील अनेक वर्षांपासून आमदार, पालकमंत्री, मंत्री आणि खासदार असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे.
बरोबर.
अनंत गीते हे 6 टर्म खासदार राहिलेले, केंद्रामध्ये 2 टर्म मंत्री राहिलेले आहेत. असं असताना देखील या रायगड जिल्ह्यामधील धरणांचा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लावण्यामध्ये हे निष्क्रिय ठरलेले आहे. आणि खास करून जर सांगायचं म्हटलं तर आज आपला एक उदाहरण काळ विद्युत प्रकल्प सांदोशीचं जे धरण आहे, जवळपास 80% धरणाचं काम पूर्ण झालेले आहे आणि 20% काम फक्त बाकी राहिलेले आहे. आणि या कामाला आजही जर बघितलं तर गती त्याला मिळालेली नाही 20% कामाला. मग 80% कामाला जो काय खर्च झाला आहे आज त्याच्या 10 पट्टीने खर्च वाढलेला आहे त्या 20% कामासाठी.
बरोबर.
मग आता मला सांगा, तिथला पुनर्वसनाचा प्रश्न अद्याप मार्गी लागलेला नाही.
मार्गी लागले.
बरं, पुनर्वसन मार्गी लागत नाही तोपर्यंत काम पूर्ण होत नाही.
हं.
म्हणजे अशी जी धरणांची जी परिस्थिती ह्या रायगड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि प्रचंड पाऊस या कोकणामध्ये पडतो, पाणी येतं, पाणी जातं, समुद्रामार्गे निघून जातं, परंतु या पाण्याचा वापर या कोकणामध्ये पुरेपूर शेतीपूरक व्यवसायासाठी व्हावा म्हणून असे प्रयत्न देखील या खासदारांनी कधीही केले नाहीत.
हं. बरोबर.
आणि ह्यामुळे ह्या धरणं अर्धवट स्थितीत राहिल्यामुळे आज पाणी टंचाईचा सामना या रायगडलाच नाही तर कोकणाला करावा लागतोय.
मेन मुंबई ते गोवा हवे अनेक वर्षापासून या रस्त्याचं काम अडकलेलं आहे, ह्याच्यावरती काय सांगाल?
बघा, आता 17 वर्षाचा कालावधी या मुंबई गोवा हायवेला झालेला आहे.
हं.
देशामधला असा एकमेव महामार्ग आहे देशामधला.
हं. बरोबर.
मग त्यामध्ये त्यावेळेला काँग्रेसचं सरकार केंद्रामध्ये होतं, त्यानंतर भाजपचं देखील सरकार 10 वर्ष राहिलं, परंतु या देशामधील असा एकमेव मार्ग आहे आणि एकमेव निष्क्रिय नेते ह्या कोकणामध्ये आहेत.
हं. बरोबर.
त्यांची तुलना तशीच करावी लागेल, कारण आजपर्यंत तुम्ही कधी कोणत्या खासदाराला, कोणत्या आमदाराला या कोकणातील कधी आवाज या हायवेच्या संदर्भात उठवताना किंवा आंदोलन करताना कधी बघितलात का?
नाही.
नाही. का आंदोलन केले गेले नाही? हा जर नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्या महामार्गावरती हजारो आंदोलनं झाले, हजारो नागरिकांचे बळी गेले, परंतु तरीसुद्धा यांना त्याचं काही सुयारा सुतक राहिलेलं नाही. मग अशा वेळेला जर आपण विचार केला तर मुंबई गोवा महामार्गाचा रखडलेला जो काही प्रश्न आहे आणि खासदार आणि आमदार यांनी त्या विषयावरती आवाज न उठवणं किंवा आंदोलन करणं याचाच अर्थ कुठंतरी ही मिलीजुली बघत आहे, म्हणजे डाल में कुछ तो काला है.
हं. बरोबर.
त्यामुळं हा महामार्ग देखील रखडण्यामागच या राजकीय नेतेच याला जबाबदार आहेत.
आरोग्याविषयी जर चर्चा करायची झाली तर आज अनेक जे उपकेंद्र आहेत जे झेडपीचे, ते आज त्या ठिकाणी ज्या आरोग्य केंद्रामध्ये आज डॉक्टर नाहीत. अनेक म्हणजे बिरवाडी असेल, वरंध असेल, इकडं तुमचा रायगडच्या खाली पाचाड असेल, म्हणजे रायगड जिल्ह्यात अनेक जे सरकारी दवाखाने आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर उपलब्ध नाहीत. काय सांगाल याच्यावरती?
बघा, आता नागरिकांना त्यांच्या जीवनाशी असणाऱ्या निगडीत हे मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्या पुरवणे हे लोकसेवकांचं कर्तव्य आहे.
हं. बरोबर.
आता ह्या मूलभूत सुविधा म्हणजे काय, तर माणसाला गरजेचं असणारं पाणी, आरोग्य आणि शिक्षण ह्या तर तीन फार अत्यंत गरजेच्या बाबी आहेत.
बरोबर. हं. बरोबर.
आता आरोग्य व्यवस्थेचं जर का आपण बघितलं तर हा प्रश्न ह्या बिरवाडीपुरता, महाडपुरता मर्यादित नाही, तर रायगड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आरोग्य व्यवस्थेचे 3-13 वाजलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, की पहिली गोष्ट म्हणजे आरोग्य विभागामध्ये
हं,
गेल्या मागील जवळजवळ 15 वर्षांपासून न झालेली भरती प्रक्रिया.
हं. बरोबर.
म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की जर प्राथमिक आरोग्य केंद्र असेल आणि त्या ठिकाणी जर का समजा 10 स्टाफची गरज असेल तर आज तिथं 5 माणसंच फक्त काम करतायत.
काम. बरोबर.
आणि मग त्यांच्या तरीसुद्धा नवीन नवीन शासनाचे जे काही उपक्रम असतात ते त्यांना राबवण्यासाठी परत त्यांच्यावरती ते लादले जातात. या माध्यमातून कर्मचाऱ्यांकडून तेवढं काम व्हायला पाहिजे, ते होत नाही, कारण तेवढी यंत्रणाच नाही. राहिला दुसरा विषय, आज आरोग्य केंद्राची अशी परिस्थिती आहे
हं,
की आज मुख्यमंत्रीसुद्धा एकनाथ शिंदे झाले, त्यांनी देखील एक घटना घडली, ठाण्यामध्ये घटना घडली, त्यानंतर लातूरला नांदेडला घटना घडली, तर त्या ठिकाणी औषध साठा पुरेसा आहे असं सांगितलं गेलं.
हं, बरोबर.
120 प्रकारची औषधं आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध आहेत. आता तुम्ही जवळच्याच तुमच्या आरोग्य केंद्रामध्ये जा आणि फक्त बोला मला 20 प्रकारची औषधं दाखवा,
हं,
बघा निश्चित आहेत का तिथं, नाही मिळणार तुम्हाला.
बरोबर. हं.
डॉक्टर पुरेसे नाहीत. आज डॉक्टर जर बघितलं तर सगळे कंत्राटी पद्धतीवरती ठेवलेले.
भरती. हं,
आता कंत्राटी पद्धतीवरती डॉक्टर ठेवल्यानंतर त्या डॉक्टरांची मानसिकता काय असणार आहे?
हं.
आपण काय कायमस्वरूपी नाही, आपण जबाबदार पर्सन नाही.
बरोबर.
ठीक आहे, सकाळची OPD केली 1-2 तास की निघून गेले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे रुग्ण असतात त्या रुग्णांवरती जे उपचार ज्या पद्धतीने चांगल्या प्रकारचा व्हायला पाहिजे तो होत नाही.
हं, हं,
आणि या आरोग्य व्यवस्थेवरती जर खरं म्हणाल तर असणारी जे आपण शासकीय यंत्रणा म्हणतो किंवा हे आपण निवडून दिलेले लोकसेवक म्हणतो, यांचं कधी लक्षच नाही.
हं, हं,
कारण हे मुळात त्या आरोग्य केंद्राकडं त्यांचं कधी जाणं किंवा बघणंच होत नाही.
हं. बरं. माझा दुसरा प्रश्न असा आहे की आज महाडसारखं आज शहर या ठिकाणी आहे. रायगड जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचे कॉलेजेस नाहीत. शिक्षणाचा प्रश्न आज तरुणापुढे उभा राहतो. आज शेवटी त्यांना मुंबई पुण्याला स्थलांतरित व्हायला लागतं शिक्षणासाठी. त्यावरती काय सांगाल की जे विद्यमान जे दोन्ही खासदार आहेत त्यांनी चांगले कॉलेज असतील या IT college असतील, इंजिनियर कॉलेज असतील, या आणण्यास कमी पडलेत असं वाटतंय तुम्हाला?
बघा, आता तसं जर या रायगड जिल्ह्याचा जर इतिहास पाहिला तर या रायगड जिल्ह्यामध्ये रस्ते आणि पूल हे जर सोडले तर त्या पलीकडे कोणतीही कामं आजपर्यंत झालेली नाहीत.
हं, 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 हं,
आज सहकार क्षेत्रामध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर सहकाराच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये
हं,
चांगल्या प्रकारचे कॉलेजेस म्हणा, उद्योग म्हणा, प्रकल्प म्हणा, हे आजपर्यंत आलेत का?
हं, हं,
नाही आले.
हं, हं, हं,
तुम्ही बोलताय ते खरं आहे. आज इथले युवक आहेत, त्या युवकांना समजा 12वीपर्यंतचं जे शिक्षण आहे त्यानंतर डिग्री डिप्लोमा घ्यावी लागते आणि त्यासाठी त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं, कारण ह्या रायगड जिल्ह्यामध्ये तशी परिस्थिती नाही आहे.
हं, हं. जावं लागतं.
आज कॉलेज आणणं गरजेचं होतं. मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, डेंटल कॉलेज आहेत.
हं,
आज ह्या आपल्या जवळच्या खेड शहर आहे, या खेड शहरामध्ये आज सगळे कॉलेज आहेत तिथं.
हं, बरोबर.
म्हणजे महाडपेक्षा अगदी दुर्गम असलेला तालुका आणि हा मोठा तालुका असताना देखील या ठिकाणी कॉलेजेस आणण्यामध्ये ही सगळे राजकीय नेते निष्क्रिय ठरलेले आहेत.
हं. मला यालाच निगडीत एक प्रश्न असा आहे की महाडमध्ये मोठ्या प्रमाणात MIDC आहे. पण MIDC असताना त्या ठिकाणी सगळे BScवाले, ITवाले मुलं लागतात. मग जे मुलं आर्ट्स, कॉमर्स साईड घेतात त्यांना शेवटी हे महाड किंवा रायगड जिल्हा सोडून जावं लागतं रोजगारासाठी. मग हा रोजगार उपलब्ध करण्यासाठी ह्या ठिकाणी हे स्थानिक खासदार हे जे असतील, निवडणुकीसाठी जे येत आहेत, त्यांनी मुळात ह्या रोजगाराच्या संबंधात निवडणूक लढवायला हवी होती. जातीपातीच्या राजकारणामध्ये ते गुंतलेलं आहे. मग आज तुमचं कॉल सेंटर असतील, अनेक प्रकारचे ऑफिसेस आहेत, ती जर ह्या महाड रायगडमध्ये आणले असतील तर कदाचित हजारो मुलांना याच्यावरती नोकऱ्या मिळाल्या असतात. ह्याच्यावरती काय सांगाल तुम्ही?
बघा, आज रायगडमध्ये जशी मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रील आहे आणि या इंडस्ट्रीलमध्ये स्थानिकांच्या जमिनी गेलेल्या आहेत.
हं, बरोबर.
आज स्थानिकांना प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागतो आहे.
हं,
असे अनेक निगडीत विषय आहेत की ज्याच्यापासून स्थानिक नागरिकांना ह्या प्रदूषित कारखाने सगळे आणलेले आहेत त्यांच्यापासून त्रास सहन करावा लागतो आहे.
हं, हं,
बरं, 80% कामगार हे स्थानिक असायला पाहिजेत नियमानुसार, परंतु आज तुम्ही कारखान्यामध्ये जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला 80% हे कामगार स्थानिक असल्याचे बघायला मिळणारच नाही, कारण 50% कामगार हे स्थानिक आहेत आणि 50% बाहेरून आलेले कामगार आहेत.
हं. बरोबर. हं,
मग त्यांच्यावरती आपण एखादा विषय विचारण्यासाठी गेलो तर तिथं प्रश्न असा निर्माण होतो की तुम्ही तुमच्याकडचे कामगार आहेत, त्यांनी त्या युवक आहेत, त्या युवकांनी त्या प्रकारचं शिक्षण घेतलेलं नाही.
हं. बरोबर.
म्हणजे शेवटी शिक्षणाशी निगडीत हा विषय आहे.
ते शिक्षण घेतलेलं असं मला काय म्हणायचं, आर्ट्स आहे, कॉमर्स आहेत, ह्या मुलांना शेवटी महाड रायगड सोडून जावंच लागणार नोकरीसाठी.
आज सांगतो ना तुम्हाला, आज महाडमध्ये ITI आहे, बरोबर आहे.
हं, हं, हं,
आता साधा सोपा प्रश्न आहे की ह्या राजकीय नेत्यांना या गोष्टीचं भान देखील राहिलेलं नाही.
हं.
ITI इथं तुमच्या महाडमध्ये आहे, बरं, ITIमध्ये विविध प्रकारचे डिप्लोमा केले जातात, कोर्सेस आहेत तिथं, मग ते इंडस्ट्रीच्या संबंधित सुद्धा आहेत, बरोबर आहे.
आहे. हं. आहे. हं,
आता ते ITIमध्ये इथली जी युवक आहेत ते तिथं कोर्सेस घेतात, परंतु त्या ITIच्या माध्यमातून युवकांना या MIDCमध्ये 100% स्थान का दिलं जात नाही?
हं. बरोबर.
त्यांनी सुद्धा ITI कुणाची संस्था आहे? शासनाचीच आहे, म्हणजे अधिकृत आहे ना, अनधिकृत तर नाही ना.
शासनाची. हं.
आणि त्या ठिकाणी जर त्यांनी तो कोर्स केला आहे म्हणजे तो अधिकृतच आहे ना.
हं. बरोबर.
मग तिथल्या घेतलेल्या कोर्सच्या माध्यमातून त्या मुलांना ह्या MIDCमध्ये 100% प्राधान्य का दिलं जात नाही?
मुळात आता मला तेच प्रश्न करायचा आहे. MIDC ही लिमिटेड आहे. आज दरवर्षी 50-100च्या बॅचेस BSc असतील, MSc असतील, ही मुलं बाहेर पडत आहेत. आज मला सांगा, जो लागलेला नोकरीला, जॉबला लागलेला मुलगा हा बाहेर निघू शकत नाही. मग जे BSc MSc ज्या कंपनीच्या आधारावरती झालेली मुलं आहेत, मग त्यांनी नेमकं जायचं कुठं?
हा पण मोठा पडलेला प्रश्नच आहे ना रायगड जिल्ह्यामध्ये.
हं, हं,
जर आता होतं कसं बघा, इंडस्ट्रील आहे, त्या इंडस्ट्रीमध्ये असणारं जे मॅनेजमेंट आहे, हे मॅनेजमेंट कुठलं असतं?
हं, हं, हं.
समजा सातारा, सांगली, कोल्हापूर, कुठं जळगाव या ठिकाणचं मॅनेजमेंट म्हणजे समजा मॅनेजर असेल, मग तो मॅनेजर तिथलं जे मॅनेजमेंट असतं ते काय करतं की त्यांच्या गावाकडून, त्यांच्या त्या त्या जिल्ह्यातून, त्या तालुक्यातून त्या युवकांना या ठिकाणी आणून नोकऱ्या देण्याचं काम करतात.
बरोबर. नाही. हं, हं. म्हणजे तुमचा थेट असा आरोप आहे की जे मॅनेजमेंट आहे ते त्यांच्या गावाकडची मुलांना या ठिकाणी रोजगार देत आहेत.
हां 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 रोजगार दिला जातोय.
हं.
कारण आज जर तुम्ही बघितलात तर मी तेच बोलण्याचा माझा विषय आहे की 50% कामगार हे बाहेरचे आहेत आणि 50% स्थानिक आहेत.
बरोबर.
जो 80% वाटा या स्थानिक कामगारांना मिळायला पाहिजे.
हं,
मग ह्या मॅनेजमेंटच्या माध्यमातून ही युवक तिकडचे या ठिकाणी आणले जातात, त्यांना त्या इंडस्ट्रीमध्ये कामाला लावलं जातं आणि मग आपल्या ह्या स्थानिक जी युवक आहेत ते त्यापासून वंचित राहतात.
हं, हं. वंचित.
प्रश्न असा आहे की जिल्हा परिषदेचा सदस्य आमदारांचीच कामं करायला गेला तर ते कसं झालं?
हं. नाही, नाही.
आता आमदारांची कामं ही विधानसभेमधून जी कामं मिळतात किंवा त्यांचा निधी असतो, त्यांना फंड असतो, तर त्या माध्यमातून त्यांनी आमदारांनी त्या पद्धतीची त्यांच्या मतदारसंघामध्ये कामं करायची आहेत.
हं, हं. बरोबर.
आता मला सांगा, छोटासा एखादा रस्ता आहे, उदाहरणार्थ किती 2 लाखाचा रस्ता आहे धरून चला, एखाद्या ग्रामपंचायतमध्ये 2 लाखाचा रस्ता आहे आणि त्या 2 लाखाच्या रस्त्यासाठी आमदारांनी बघा किंवा खासदारांनी त्या 2 लाखाच्या रस्त्याला जर निधी टाकला
हं, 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 हं.
तर त्या मग त्या सरपंचाचा किंवा त्या पंचायत समिती सदस्याचा उपयोग काय?
बरोबर.
ते आमदारांची किंवा खासदारांची कामं नाहीत ना.
हं,
तुमच्या गावामध्ये लाख 2 लाख रुपयाची जी कामं करायची, 5 लाख रुपयाची, ही त्या ग्रामपंचायतीने करायची.
हं. बरोबर. नाही, मला तुमचा प्रश्न मला कळला किंवा स्टेप बाय स्टेप सरपंचाने सरपंचाचं काम केलं पाहिजे.
हां,
पंचायत समिती झडपी सदस्याने त्यांचं काम केलं पाहिजे. आणि आमदार खासदारांचा जो प्रश्न आहे, यांनी एक डेव्हलपिंगचा जो विषय आहे, मोठमोठे प्रकल्प असतील, मोठमोठे दवाखाने असतील किंवा मोठमोठे इंजिनिअरिंग कॉलेज असतील, ह्याच्यावरती त्यांनी भर दिला पाहिजे. तर तुर्तास माझा वेळ या ठिकाणी.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. आता बघा, खासदार
हं,
खासदारांनी सभामंडप बांधणं किंवा एखादा रस्ता करणं, समाज मंदिर बांधणं ही खासदारांची कामं नाहीत.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
ही जी कामं आहेत ना ही खासदारांची नाहीत, ही जिल्हा परिषद सदस्याची कामं खासदार करतायत.
बरोबर. हं. बरं.
मग विषय कसा आहे तो बघा, मग खासदारांची कामं कुठे आहेत? काय नाही.
हं,
मग प्रचार ज्या वेळेला आपण करतो त्या प्रचाराच्या वेळेला आज मुद्दा आपण बघतोय, आम्ही हे रस्ते बनवले, आम्ही ते पूल बनवले, आम्ही हिथं सभामंडप बांधला तिथं.
हं, हं.
अरे तुम्ही काय केलं? तुम्ही जिल्हा परिषद सदस्याची कामं केलीत, तुम्ही खासदाराची कामं कुठं केलात?
बरोबर. हं, हं.
अहो केंद्राच्या माध्यमातून तुम्ही प्रकल्प आणायचे जिल्ह्यासारख्या ठिकाणी.
बरोबर. हं,
जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही सहकार क्षेत्रातील कामं राबवायचे.
हं.
तुम्ही जिल्ह्यासारख्या ठिकाणी मग ते रेल्वे असतील, रेल्वे असेल, मोठे मोठे प्रकल्प असतील, मोठे मोठे उद्योग असतील, व्यवसाय असतील, असे जे काय कामं आहेत ती खासदारांनी करायची असतात. खासदारांनी रस्ते आणि सभामंडप करायचे नसतात.
बरोबर.
अहो ती जिल्हा परिषद सदस्याची कामं आणि तुम्ही प्रचाराला तो मुद्दा घेऊन फिरताय.
हं, हं, हं. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर हे आपल्यासोबत होते सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते किशोरजी किर्वे. यांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे आज ह्या ठिकाणी आपल्या मुलाखतीमध्ये ह्या ठिकाणी विषय मांडलेला आहे. खासदारांनी त्यांचे कामं केले पाहिजे. खासदारांनी रस्ता असेल, सभामंडप असेल, हे लोकल कामं न करता केंद्रातले जे प्रकल्प आहेत, मोठमोठे उद्योग आहेत, ते ह्या जिल्ह्यासाठी आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी MIDC जी स्थापित झालेली ही राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने पाठवलेले ह्या MIDC आहेत. तर ह्या MIDCमध्ये नवीन प्रकल्प किंवा नवीन कंपनी आणण्यासाठी या ठिकाणचे दोन्ही खासदार म्हणजे माजी खासदार आणि विद्यमान खासदार हे दोन्ही या ठिकाणी अपयशी ठरलेले आहेत. आणि हे जे कोकणासाठी किंवा या रायगड जिल्ह्यामध्ये आणलेले ज्या MIDC आहेत, या MIDC ह्या केमिकल कंपनी, केमिकल झोन असल्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना एक हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण आणि शारीरिक जे त्यांना हानी आहेत ह्या सर्वांना त्या ठिकाणी फेस करावं लागत आहेत, असं या ठिकाणी त्यांचं म्हणणं आलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी रोजगाराची नवीन पिढी येते की कॉलेजमधून ज्या बॅचेस बाहेर पडत आहेत यांच्यासाठी एक उपलब्ध या ठिकाणी कंपनी, फॅक्टरी असेल किंवा उद्योग असतील या ठिकाणी उपलब्ध नाहीत, असं या ठिकाणी त्यांचं म्हणणं या ठिकाणी आलेलं आहे. तर अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Swaraj Darshan न्यूज. धन्यवाद.